हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचं टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आज उठल्या उठल्याच मूड पूर्ण ऑफ झाला होता. सकाळी सकाळी रडून रडून दिवसाची वाट लावून घेतली होती, कारण आज आईचं वर्षश्राद्ध आहे. आणि मोबाईल उघडला उघडला मग ते फोटो वगैरे ते सगळ्या गोष्टी दिसतात. चिनूने स्टेटस ठेवला होता, ऋषीनी, पप्पांनी. मग ते सगळं बघून आहे ना इतकं म्हणजे बेकार होतं ना अवस्था की शब्दात सांगताच येत नाही कोणतीच गोष्ट की कसं वाटतं काय. आणि एक तर तुम्हाला माहिती, मी आधी शेअर केले तुमच्याशी की आईचा फोटो मी बघणंच सोडून दिलं आहे, म्हणजे टाळतेच, कारण तो जर फोटो बघितला ना इतकं भयानक कसं तरी होतं ना, तर मला आत्तासुद्धा इतकं भरून येतं आहे ना खूप. माझ्या दिवसाची सुरुवातच तशी झाली होती. मिलन आणि तृषा झोपले होते, मला पटकन आवरून सगळं काही पप्पांच्या इकडे जायचं होतं. आणि आजच माझ्या नंदेचा म्हणजे सायली, जी वैष्णवीची बहीण आहे, वैष्णवीचं लग्न ते सगळे तुम्ही ब्लॉग बघितलेच, त्याच ब्लॉगमध्ये सायली पण होती. सायली माझी नणंद, माझी मैत्रीण, सगळं काही. तर तिचं पण आज साखरपुडा होता, पण मला तिकडे साखरपुड्यालाही जायचा अजिबात मूड नव्हता, काहीच नव्हतं, कारण डोक्यात आईच होती 24 तास. त्याच्यामुळे काय कसं जाणार त्या साखरपुड्याला नटून थटून, काय यार आईचं आज वर्षश्राद्ध आणि आपण कार्यक्रमाला जायचं. मग मी तिला सकाळी सकाळी मेसेज टाकला होता की सायली म्हटलं समजून घे, मी नाही येऊ शकत, असं असं आहे. आणि पप्पांकडे गेल्यानंतर मग आपल्याला पुढे तुम्हाला दिसेलच, वृद्धाश्रमात वगैरे जायचं होतं. वृद्धाश्रमात जायचं गोष्ट कसं, जरा आपल्याला जेवण वगैरे तिथे द्यायचं होतं, पण वृद्धाश्रमात जेवण वगैरे देण्या इतपत आहे ना म्हणजे तयारीच नाही झाली काहीच. पप्पा पण घरी नव्हते आणि ऋषिकेश वगैरे आदल्या दिवशी आमच्या काहीच डोक्यात आलं नाही की आज तारीख 11 आहे वगैरे. हा ब्लॉग थोडासा लेट येत असेल, त्याच्यामुळे एकदम विसरून गेल्यासारखंच. 11 तारीख हे 11 तारखेला आईचं वर्षश्राद्ध असते हे माहीत होतं, पण उद्याच 11 तारीख हे असं विसरूनच गेलो डोक्यातनं. मग सकाळी अचानक आठवण आली, सगळी धावपळ झाली, म्हटलं जाऊ देत, वृद्धाश्रमात जायचं आपण ठरवलंच आहे ना, मग थोडंफार आपल्याच्याने जसं काही होईल ना ॲडजस्ट आता तसं काहीसं देऊ. वृद्धाश्रमातला नंबर मी मिळवला, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं, किती लोक आहेत ते सगळं बघितलं आणि घरातलं वगैरे सगळं आवरून आता पप्पांकडे जायला निघालो. तर ऋषिकेश घ्यायला आला होता, मिलनला जायचं होतं तिकडेच, सायलीच्या तिकडे टिळ्याला, तिचा टिळ्याचा कार्यक्रम आहे आज. मिलनला बोललो तुम्ही तिकडे जा आणि मी पप्पांकडे जाते, तिकडे सांगा म्हटलं मग काकींना माईंना त्यांना की या इकडे वर्षश्राद्ध वगैरे बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे मी येऊ शकत नाही. म्हटलं 2-3 दिवसांनी त्यांच्याकडे निवांत चक्कर टाकता येईल, भेटता येईल तिला. आयुष्यात हा दिवस आहे ना कधीच कोणावरतीच नाही यायला पाहिजे. त्यातली त्यात आज मदर्स डे पण आहे. मदर्स डेचं स्टेटस टाकू का आईच्या वर्षश्राद्धाचं स्टेटस टाकू, इतकं कसं तरी ना म्हणजे काळा दिवस म्हटलं ना तरी चालेल. इथे आलो पप्पांच्या इथे आणि आज आईची ती डेड बॉडी घरी आणली होती, तर सगळे लोक जमा झाले होते. मला अक्षरशः पायसुद्धा उचलत नव्हते घरी आले तर, इतकं भयानक वाटत होते इथे येऊन, सगळं उदास भग भगभग असं वेगळंच, शब्दात सांगूच शकत नाही की कसं वाटत होतं काय वाटत होतं. तरी पण काय आहे ना, म्हणजे आपल्याला टाळता येत नाही काही गोष्टी, त्या होणार आहेत, त्या येणार आहेत आयुष्यात, आपल्याला त्याला सामोरे जायचं आहे. मला आता शब्दसुद्धा फुटत नाही की तुमच्याशी मी काय शेअर करून काय बोलू. हा आईचा फोटो मी गेल्या वर्षी तुम्हाला दाखवला असेल, त्याच्यानंतर यावर्षी दाखवते डिरेक्टली, तर नाहीच होत माझ्याच्याने ते सगळं बघणं करणं. आणि ते जेवायला घालतात ना एक जण पित्र वगैरे, तर नानी मला घालते दरवर्षी, पण माझ्या त्या ते जेवायला यायची सुद्धा इच्छा नव्हती. नानीला म्हटलं नाही आपण मी येऊ शकत नाही, कोणीतरी जेवायला घाला. आईचं जेवण जेवू नये की म्हणजे काय यार, कोणत्याच मुलीच्या आयुष्यात नाही असं हा दिवस येऊ नये, हा क्षण येऊ नये. मग त्या ताई आहे तिथंच नानीच्या इथे भाडेकरी, त्यांना बोलवलं, नानीने स्वयंपाक वगैरे जेवण ते सगळं केलं. त्या जेवल्या, पित्र म्हणून जेवल्या त्या. त्यानंतर आम्ही पण मग जेवण केलं, कारण मग पटपट आवरून ऋषिकेश बोलला की आपण जाऊयात तिथं अनाथ आश्रमात वगैरे. आणि आईचं आज आहे ना 5वं वर्ष श्राद्ध आहे. जेवढे वर्ष तृषाला तेवढे वर्ष आईला, कारण मला 7वा महिना चालू होता आणि तेव्हाच आई गेली होती. आणि त्याच्यानंतर तर 2-3 महिन्यांनी तृषा झाली. तर असं काहीसं जेवढ्या वर्षांची तृषा तर तेवढ्या वर्षांची तेवढे वर्ष आईला झालेले आहेत. आता जुलैला परत तृषाचा 5वा बड्डे आणि मेमध्ये तो आईला 5 वर्ष पूर्ण झाले. ते प्रत्येक वेळेस आठवत राहणार. जे जे माझं लेकरू मोठं होणार, जेवढ्या वर्षांचं माझं लेकरू होणार तेवढं वर्ष माझ्या आईला जाऊन होणार. ते ठीक आहे, आई तर विसरल्या जातच नाही, कायम आठवणीतच राहती. आज पप्पा पण घरी नव्हते, ऋषिकेश मस्तपैकी खाली त्याचा त्याचा टाइमपास चालू होता. कारण प्रत्येकाला असं दुःख दाखवता येणार नाही, आणि दुःख दाखवायचं काय, रडत बसायचं की काय करायचं. पण चिनूच्या मनाला चिनूचं माहिती तिला काय होतंय, कारण ती जेवढं मला लाड नाही केलं आईने, जेवढं हे नाही केलं ना, तेवढं चिनूला लहानपणापासून अगदी म्हणजे तळहाताच्या फोडाप्रमाणे आईने चिनूला जपलेले. त्याच्यामुळे आई आहे ना, आईचं म्हणजे ती अचानक तिच्या डोळ्यात पाणी येऊन जातं बरं का. जेवढं आम्ही व्यक्त होत नाही तेवढं ती प्रत्येक वेळेस आईसाठी व्यक्त होत असती. ते पावलोपावली कळतं की आई होती तर असं, आई होती तर तसं, तिने मला हे केलं तर ते केलं तर. खूप आठवणी आहेत, म्हणजे असं शब्दात सांगू शकत नाही इतक्या साऱ्या आठवणी आहेत. मग नाश्ता घेतला आपण स्वीट होममध्ये जाऊन, ऋषिकेशने ऑर्डर दिली होती, नाश्ता घेतला. बारका मामा आलेला आहे, मोठा मामा पण आहे तिकडे पुढे, तो बोलला की मला तिथनं तुम्ही घ्या. मोठा मामा, बारका मामा, चिनू, मी, नानी, ऋषिकेश, तृषा आपण सगळे असे चाललेलो आहेत वृद्धाश्रमात. म्हटलं अनाथ आश्रमात नको जायला, आपण वृद्धाश्रमात जाऊयात. तर इथे जवळच वृद्धाश्रम आहे आपल्या रोडला, शिरूर आणि आपल्या गाव कारेगाव ते शिरूरला जो येण्या जाण्याचा रोड आहे तिथेच मध्ये एक बोराडे मळ्यामध्ये गोकुळधाम वृद्धाश्रम असं काहीतरी नाव आहे त्याचं. त्या वृद्धाश्रमात आपण चाललेलो आहे आणि त्यांना देण्यासाठी आपल्याला ब्लँकेट घ्यायचे होते. आता थंडी पण पुढे येणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं काय दान करायचं. आधी सगळं हे प्लॅन असतं ना, पप्पा असते ना घरी तर मग सगळं काही व्यवस्थित झालं असतं. ठीक आहे, नेक्स्ट इयरला बघूयात आपण. तर म्हटलं मग आता ब्लँकेट वगैरे, ऋषिकेश बोलला की ब्लँकेट वगैरे घेऊयात आपण. मग इथे थांबलो, ते ब्लँकेटची वगैरे खरेदी केली.
चांगलं आहे का, जाड आहे का हे?
तिच्यापेक्षा.
हे जरा छान.
हा, हाईट पण आहे, उंची चांगली आहे. थैली फट गई.
मावशी.
जा. दार लावा परत. का
या तू जाऊ.
बसा. हा,
भारी आहे ग.
येऊ वाटतंय का राहायला मग?
नाही नाही,
निवांत आहे.
म्हातारी झाल्यावर.
निवांत आहे. हा, चला.
कुत्र बांधलेलं आहे का? कुत्र बांधलेलं आहे का?
ए, सुटलेलं आहे.
सुटलेलं आहे.
ए ऋषिकेश, नको. ए ऋषिकेश.
ए तृषाला.
तृषा इकडे.
ए नानी.
तिथे सँडल काढ ना. नाव नंबर लिहायचं का? लिहिलं का? हा, या बाबांचा नंबर घ्या बरं मामा, त्यांचा पण नंबर घ्या तुमच्याकडं.
दे तुझ्या मोबाईल.
सेव्ह करून ठेव. त्याच्या बड्डेला येऊ परत आता जुलैमध्ये.
बड्डे बड्डे म्हणलं लय मज्जा.
बरोबर ना? बरोबर लिहिलं.
ते लिहिलं ते चांगलं केलं. एका वेळेला आमचे मालक हे नाव लिहिले नाही का, काय दिले, असं चौकशी देतात. 10 रुपयाचं बी काय सामान आणून देत नाही. वाईट समजू नका. मला तर 4 वर्ष झाले. 317 नंबर आहे माझ्या मोबाईल.
माहिती टेन्शन कुठलाच कोणताच दिवस सुखी नाही पण. बरं आहे हातात. काय झालं? नाश्ता दे ना आधी, नंतर वाटतो. त्याला सांगितलं होतं ना. तृषा, चप्पल तिकडे काढ बाबू, तिकडे काढ.
ती अशीच घालून आली तरी म्हणलं मला पाय पाय एवढं.
गरम चप्पल घालून आला काय? बॉटलला ना बे पाडायला पाहिजे होतं. पिन बिन नाही आता काय. चावी आहे का? बे पाडून नाही यायचं ऋषिकेश, त्याच्यात दाणे आहेत ते डायरेक्ट.
ते जाते बाबांना.
दे ते बाबांना दे तिकडे.
ते बाबा नाही आणले दुसरी.
या वृद्धाश्रमात आलो आपण. इथे 15 लोक होते टोटल. जास्त काही संख्या नव्हती इथे, पण आपल्या जवळपास फक्त हेच वृद्धाश्रम आहे, त्याच्यामुळे म्हटलं आपण इथेच जाऊयात. तर 15 तर 15, पण आपल्याकडून छोटी का होईना अचानक त्यांना काहीतरी मदत तरी होईल, कारण आपणही अचानक सगळं ठरवलं, त्याच्यामुळे थोडं का होईना त्यांना आपल्याकडनं मदत होईल. तर आलो इथं, खूप छान वाटलं. बाकीचं सगळं तुम्हाला आश्रम वगैरे कसं ते व्हिडिओ दिसतंय.
काही होईल. मामा घ्या ना, तिथं बसा बसा, आम्ही जेवून आलो आपण. मामी घ्या तुम्ही पण एक एक.
इकडे बसा, खुर्चीवर बसा तुम्ही.
हा नाही, आहे आहे, खा.
या सगळ्या जण घ्या.
घे, तृषाला दे.
मला नाही समोसा आवडत. ते म्हणते मला नाही आवडत.
काय?
तुम्ही काय म्हणले कशाचं?
गवारे.
इथं गाडेगावचे. बस इथं.
बस बस बस.
हे ये ना.
खायचं नाही म्हणता गाव गाव कोणतं आहे?
माझं गाव शिनोली, आंबेगाव तालुका, नंतर घोडेगाव.
जुन्नर. घोडेगाव जुन्नर.
आम्ही आंबेगाव तालुक्यातले.
आमच्या दारापुढूनच गाड्या जातात भीमाशंकर.
काय आडनाव आहे तुमचं? आडनाव काय आहे?
तोडकर, लिंगायत वाणी आहेत आम्ही.
आम्ही मंचरचे आहेत. आम्ही मंचर, अवसरी हिंगे. आमच्या अवसरीचे बरेचसे पोरी शिंदवलीला दिले.
कुठे आहे तुमचं गाव?
अवसरी, अवसरी.
अवसरी.
हा.
खुर्द का बुद्रुक?
बुद्रुक, हिंगे, हिंगे.
काय
मागच्या अलीकडे.
हा. हा.
आडनाव काय?
हिंगे, हिंगे.
हिंगे.
पाहिजे का? संपलं होतं किराणा सामान. अहो, आम्ही सकाळी फोन केलेला.
ते तेलाची बाटल्या, घासण्या ते लागत साबुदाणा.
तेवढं हिचा बर्थडे ना आता, आम्ही परत येणार आहे. मग विचारून गेलं ना मग कळत. हा, येणार आहे.
हा,
येऊ. असं माहित असलं ना काय लागतं मग आणता येतं ना हो.
आपल्याला लाज वाटत ते सांगायची.
तेवढं आहे.
शरम वाटत.
हा, नाही, त्याला काय लागायचं. मी नंबर दिलेला आहे. नाही, नंबर दिलेला आहे त्यांना. काय गरज वाटली ना तर फोन करत जा.
मी सांगावं यांना, कसं सांगावं?
तेवढा आहे. नाही, फोन करत जायचा. नंबर दिलेला आहे तिथे त्या बाबांना.
शाळे काहीच नाही आमच्या.
नाहीये का?
साबणी नाही.
आम्ही इथे शेजारच्याच गावात राहतो. येता जाता म्हणलं तरी देऊ शकतो नाही का असं मदत.
घासण्या.
तुम्ही कोणत्या गावच्या? हा?
मी शिर्डीचे.
शिर्डीचे आहेत
हो.
तू कसं लावते? तू कसं
हिच्याकडे लय नेल पेंट आहे बर का.
ते काय पाय?
आणशील का आजीला?
तुझ्या नेल पेंट देशील का आजींना?
नाही, तुला भीती वाटते.
दुकानातून आणून देशील का?
लाल आणायचं.
लाल कलर.
हा, त्यांना लय आवडतं लाल कलर.
तुम्ही दोघं पण राहता का इथं?
दोघं नाही, आम्ही चौघी जणी इथं. हा, काय बाकीच्या गावाला गेलं काय आहे.
3 वर्षापासून आहे का इथं?
हा. हो, कोणीच नाही तिला, कोणीच नाही.
वगैरे?
कोणीच नाही, मुलं नाही, कोणीच नाही.
आणेल आणेल मी नेल पेंट पण पाहिजे म्हणलं, येताना घेऊन येते. काय शिरूरला जाणं लय वेळा होते अहो. 13, 14, 15 मध्ये येईन येईन मी नक्की येता जाताना येईल.
या या ना, ताईला घेऊन या परत.
येईन ना.
हा.
तेल, पावडर, घासण्या, त्यांच्या बाटल्या, मेहंदीचे कोण आम्हाला.
आणू ना त्याला काय?
पण म्हणलं हा, नाही म्हणलं, येता जाता आम्ही शिरूरला जातोच, कधी देईल म्हणलं आणून.
आणू त्याच्यात.
नेल पेंट.
हौस असते ना, हौस असते रे, पण इच्छा बघ काढायचे एक म्हणजे ढिल्ल होईल. त्यांना द्यायचे आजींना.
म्हणजे लई मध्ये मध्ये काम करू.
पाया पड, पाया पड आहे.
काम करू लागलं.
15 आणले होते. राहू द्या, इथंच ठेवा.
कोण गावाला वगैरे गेलेच म्हणता ना, ते आल्यावर देऊन टाका त्यांना.
बायका तिथंच आहेत.
हा का?
हा.
होय, असं हॉल आहे का मोठा?
ते आजी बघ.
का गं बाई? बघा ना, आतमध्ये जाऊन बघा ना.
हा, आता बघितलं आम्ही. आम्ही हॉस्टेलला होतो ना, हॉस्टेलला सेम असंच होतं, सेम तसंच होतं. ज्युनियरला.
पोळ्या लाटायला.
किचन आहे का? चांगलं मोठं किचन आहे, आपल्या घरच्या सारखंच किचन आहे.
कोणी आणून कंपनीवाले आणतात, कोण काय.
गिरणी तेवढं आहे. इथे सगळे मिळून काम करत असतील ना?
सगळं. स्वयंपाकाला चूल आहे बाहेर इकडं.
चूल पण आहे का? अरे वा.
हा, चूल बी चूल बी आहे आम्हाला.
हा, चूल आहे तिकडं.
खोली.
किचन बिचन चांगलं, घरच्या सारखं मोठं.
खोली.
पाल आलती बरं का.
पाल येते याच्यावर.
जेवायला सगळे एकत्र जेवत असताल ना?
फ्रीज आहे.
फ्रीज.
सगळं ठेव, भाजीपाला.
दूध, भाजीपाला.
ते आमचे घर मालक.
मालक जे सांभाळतात ते आणत असते. NGO. हा, इथे नाही, इथे त्याच्यात नाही गरम होते. तिकडे किचन मध्ये थंड वाटतंय.
ए, बाय करून जा ना त्यांना.
आपल्याला आहे ना या गोष्टींचं काय वाटत नाही, आपल्यासाठी किरकोळ आहेत ह्या गोष्टी. पण जेव्हा जेव्हा आपण हे वृद्धाश्रम, अनाथाश्रमात येऊन जाऊ ना, प्रत्येक माणसं आहे ना, खूप माणूस आहे ना, हा खूप हळवा होऊनच जात असणार आहे बाहेर. कारण आमच्या बाबतीत पण आज तेच झालं. इतक्यात त्या म्हणजे किव काकुलती येऊन त्या ताई म्हणत होत्या ना, आम्हाला पुढच्या वेळेस आल्या ना तुम्ही नेलपेंटची बॉटल, मेहंदीचे कोन घेऊन येत जा. म्हणजे किती छोट्या छोट्या अपेक्षा आहे त्यांच्या. आपल्याला या गोष्टींचं काय वाटत नाही, आपण मनाला येईल तेव्हा घेऊ शकतो. पण या छोट्या छोट्या गोष्टींसाठी, 5-10 रुपयाच्या गोष्टींसाठी पण त्यांना आहे ना कोणावरती तरी अवलंबून राहावं लागतंय, ते मागावं लागतंय, तेव्हा ते त्यांना मिळणार आहे. असं वाईट वाटलं यार, एकदम मन डोळ्यात असं पाणी आल्यासारखं झालं. पण काय, आपण विचार करत नाही प्रत्येक माणूस या गोष्टींचा. उधामादा हिंडणं फिरणं, पैसा पाणी इकडे तिकडे घालवून आपण तसं करतो. पण या ब्लॉगला मी ओव्हर व्हॉइस करते. घरी आल्यानंतर मिलनचं माझ्या गोष्टीवरती बोलणं झालं, जे काय तिथे घडलं ते सगळं मी त्यांना सांगितलं. तर आम्ही ही गोष्ट ठरवली की आपण पुण्याला जातो तृषाला घेऊन, कारण तिला जरा वेगळं काहीतरी मिळावं किंवा खेळणं, हिंडणं, फिरणं यासाठी जातो आपण. तर जेव्हा जेव्हा आपण पुण्याला जाऊ तेव्हा तेव्हा 500, 1000 ज्या आपली ऐपत आहे त्यानुसार आपण ते पैसे सोबत ठेवायचे. एक्स्ट्रा आपला खर्च सोडून एक्स्ट्रा 500, 1000 बाजूला ठेवायचे. आणि जे सिग्नलला मुलं असतात, गरीब बायका असतात, त्यांना आपण ते पैसे एक दान रूपात देऊन टाकायचे. ही गोष्ट आम्ही ठरवली. आणि हे वृद्धाश्रमसुद्धा आपल्या येण्या जाण्याच्या रोडवरच आहे. तिथेही आपण बघूयात, जसं जमेल तशी त्यांना छोटी मोठी ना हेल्प करत राहूयात. तर कारण वाईट आहे ही गोष्ट, खूप वाईट आहे. जेवढं आपण देऊ ना तेवढं आपल्याला स्वामी देणार आहेत परत. त्याच्यामुळे जेवढे आपली ऐपत आहे, आजपासून आपण ठरवलं या क्षणापासून, मिलननी आणि मी आमचं घरी आल्यावरती खूप म्हणजे बोलणं झालं, खूप म्हणजे मलाच त्यांना सांगताना असं खूप वाईट वाटत होतं, डोळ्यात पाणी येत होतं. ठीक आहे, तेही राजी झाले, म्हटले ठीक आहे, करूयात आपण या सगळ्या गोष्टी. तर काही जेवढं आपण देणार आहे तेवढं आपल्याला मिळणार आहे. पण प्रत्येकाला मला हेच सांगायचं आहे की तुम्ही थोडीफार मदत सगळ्यांना करत जा. आपण या गोष्टी आपल्याला कळत नाही, पण खरंच खूप जणांना या गोष्टींची ना गरज असती, जे आपल्या लवकर लक्षात येत नाही. तर चलो, बाय.